आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
सगळे सोयरे हा कायदा लागू करत असताना आमची सरकारनं छत्रपती
एक मराठा, एक मराठा,
नाही कुणाच्या बापाचं,
हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
असं कसं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही,
असं कसं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
जरांगे पाटील साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, एक मराठा, असं कसं देत नाही,
लाख मराठा, लाख मराठा. घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
असं कसं देत नाही,
आमची मागणी सगळे सोयरे, राज्यकर्ते झाले बहिरे,
आमची मागणी सगळे सोयरे,
राज्यकर्ते झाले बहिरे,
आमची मागणी सगळे सोयरे.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
खाली बसून घ्या. आमचा आहे का, आमचा आहे का ताई, आमचा आहे का? आमचं म्हणणं आहे की सगळे सोयरे हा कायदा लागू. मी महेश पवार कोताळे,
नवनाथ आवताडे
नाही, नाही, मी नेता नाही. समाज म्हणून आलोय.
नवनाथ आवताडे बिरवडे.
बालाजी गावाने बिरवडे. आमचं काय मत आहे, सत्ताधारी पक्षांना आम्हाला फसवलं, पण विरोधी पक्ष नेते विरोधी पक्ष नेते तुमच्या पक्षाचे आहेत, त्यांनी सुद्धा त्याचं समर्थन केलं की एस I T चौकशी करा म्हणून, आणि आपल्या जिल्ह्यातल्या अनेक लोकांनी त्याचं टेबल वाजवून स्वागत केलं एस I टीचं. आमचं म्हणणं आहे काय, या मतदारसंघात सर्व मराठ्यांना आदरणीय शिंदे साहेबांना जनरल जागेवर दोनदा निवडून दिले आणि तुम्हाला सुद्धा आता सध्या तुम्ही जनरल जागेवर आहे. आमची एकच मागणी, हा तुमच्या मतदारसंघात आमची एकच मागणी आहे की सगळे सोयरे कायदा हा लागू केला पाहिजे आणि त्याची बाजू विरोधी पक्ष नेत्यांनी म्हणावं तशी मांडली नाही. ही फक्त आम्हाला दाखवण्यासाठी सत्तेधारी आणि विरोधी पक्षांनी साटलोट करून ही दहा टक्के वाढीव आरक्षण दिले, ही कोर्टात टिकत नाही. एक मिनिट माझं बोलणं होऊ द्या, तुम्ही लोकप्रतिनिधी आहे, माझं बोलणं होऊ द्या, मग तुम्ही बोला. सगळे सोयरे कायदा लागू केल्यानंतर दोन हजार दहाचा कायद्यानंतर, पारित कायद्यानंतर या राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा म्हणतील की त्याला अधिवेशन घ्यावं लागत नाही, काँग्रेसचे नेते आहेत ते, आणि निघतात कायदा पारित करायचा आहे. आमची एवढीच मागणी, आम्हाला तुम्हाला अडवायचं नाही. आमचं भाजप बरोबर भांडण नाही, काँग्रेस बरोबर नाही, शिवसेने बरोबर नाही किंवा राष्ट्रवादी बरोबर नाही. आमचं मत आहे मराठ्याला आरक्षण पाहिजे.
जसं तुमचं म्हणणं तेच माझं मत आहे. विरोधी पक्ष नेत्याचे समर्थन मी करत नाही, जरी तो आमच्या पक्षाचा असला तरी, हे रेकॉर्डवर मी ठेवते. दुसरी गोष्ट म्हणजे आता जेव्हा विशेष अधिवेशन घेतलं त्या दिवशी, तेव्हा काँग्रेसचे आम्ही सगळे बोलायला उठलो, पण सत्ताधारी एकनाथ शिंदे आणि फडणवीस आणि स्पीकरने काय केलं, अध्यक्ष महोदयांनी त्यांनी सांगितलं आता अधिवेशन संपूर्ण झालं आणि आम्हाला बोलू दिलं नाही, आमचा गळा घोटण्याचं काम केलं. तिथे पण मराठा आरक्षणाबद्दल आम्ही बोलत होतो, तिथे पण आम्हाला थांबवलं. पण तरी आम्ही एकनिष्ठपणे एक मताने ते पास करून मी वैयक्तिक आम्ही सगळे आरक्षणाच्या बाजूने येऊन आरक्षण लागू झालं पाहिजे, पन्नास टक्के ओबीसी मधून लागू झालं पाहिजे या मताची मी आहे. आणि माझी तुम्हाला एकच विनंती आहे, तुम्ही गावबंदी करताय पण ऍक्च्युली या गावबंदीचा फायदा हा भाजपला होतोय, लक्षात घ्या. कारण का गावबंदीमुळे काय होतोय होतंय आम्ही आमच्यासारखे लोक जे तुमचं समर्थन करताय, आम्हाला पण जर यायला दिलं नाही तर नेमकं तुमच्या बरोबर उभं राहणार कोण? आणि म्हणून गावबंदीचा फायदा हे भाजप उठवते हे लक्षात घ्या. म्हणून गावबंदी करण्यापेक्षा घरबंदी करणं खूप महत्वाचं आहे. एकनाथ शिंदे असतील, फडणवीस असतील आणि त्यांचे जेवढे त्यांच्या त्यांना घराबाहेर फिरकू देऊ नका, एवढी मी तुम्हाला विनंती करते. कारण का गावबंदीचा फायदा हा भाजपला होतोय. म्हणून माझं शंभर टक्के समर्थन आहे. आज वाघोलीचे ग्रामस्थ इथे आहेत, मला त्यांच्याशी त्यांच्या अडीअडचणी मी मांडायला आणि ऐकायला आले. म्हणून आपण आपण पण कसा पण आपण सगळे एकच आहोत आणि म्हणून या गोष्टीचं मी समर्थन करते. एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
भाजप हाय हाय, भाजप हाय हाय, बीजेपी हाय हाय, बीजेपी हाय हाय. आता खुर्च्या खाली करा, नाहीतर मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा, आरक्षण आमच्या हक्काचं.
आमचं एक मत आहे. एक मिनिट, मला एक मिनिट, आम्ही थांबणार नाही काय का आमचं भांडण नाही. तुम्ही तुम्ही सगळे सोयरे तुम्ही सगळे सोयरे ह्या शब्दावर आणि ओबीसी मधनं मराठ्याला समर्थन आहे तुमचं,
शंभर टक्के समर्थन.
समर्थन आहे ना हे व्हिडिओ मध्ये.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.